हमारे इधर सब मिलता है.
मग शेवटचा डोसा ढोसायचा आहे म्हण नाही इथं. हा, नमस्कार मित्रांनो, आलतो सासरवाडीला, पण सासरवाडीला 2-3 दिवस राहून राहून कटाळा आलाय. आता निघालोय गावाकडं. आई वडिलांची पण लय आठवण यायला लागली. पण हुमनाबादमध्ये थांबिलं हिनं. अय, कशामुळे थांबिलंस?
डोसा खाने के लिए.
डोसा खायचा आहे?
हो.
आ, तू डोसा खाणार आहेस तर मग मला पण इडली पाहिजे.
हो.
हा.
लेके आ रहे हैं अंकल.
अरे ना.
हाँ, ऑर्डर दिए ना, अंकल आ रहे हैं.
काय पण असतं मुलींचं, कुठं डोसा खायचा आहे, कुठं इडली खायची.
Last time. इधर कहाँ पे मिलता है आपके लिए?
Last time? आमच्या इकडं पुरी, काही बी दुसरं पुरी, वडापाव काही पण भेटतंय, पण डोसा नाही भेटत आमच्या गावात.
हमारे इधर हमारे इधर सब मिलता है.
मग शेवटचा डोसा ढोसायचा आहे म्हण नाही इथं. हा हा.
डोसा खाना है.
ठीक आहे, खाएंगे. हो ला रे हा. हे बघ रिया, हे आली बघ माझीवाली इडली. इडली आली, पण तुला डोसा नाही आला. आ, तू आता काय कर, हेच खा, इडलीवरच भागव ग तू. मी पण खातो, तू पण खा, चालतंय ना?
हो.
मग खा मग. हे बघा मित्रांनो, इकडली हुमनाबादमधली, कर्नाटकमधली इडली. इकडं काय नाही, फक्त इडली, डोसा. आणखीन काय काय भेटतंय तुमच्या इकडं?
बहुत कुछ, पूरी मिलता है.
पुरी कुठं? मला तर पुरी दिसलीच नाही आणखीन.
आलू भात मिलता है.
आलू भात.
पूरी, आलू भात, पापड़ी सब मिलता है, सुबह का नाश्ता.
पण आमच्या महाराष्ट्रीयन लोकांना चव लागेल का तुमच्या इकडची?
ये देखो, मेरा पूरी आ गई.
हे यांचा डोसा आला, डोसा. रिया, रिया.
कड़क एकदम.
हो रिया, डोसा डोसा.
एकदम कड़क के मसाला डोसा है.
हा.
एकदम कड़क.
हे बघा ह्यांच्या इकडचा डोसा आणि ही इकडली इडली.
मसाला डोसा ऐसा रहते हैं.
हम्म, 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 हम्म.
हपका हपका.
क्या होता है, खाओ, देखो हमें. ओहो, कैसा है रे इसका टेस्ट? हाँ.
तो
अरे, हमें तो खाने का पता ही नहीं रे, हम खाते नहीं ज़्यादा डोसा. हाँ, इडली खाते कभी कभी. हे मित्रांनो, ह्यांच्याकडचा डोसा खा लागलो घास. टेस्ट एक नंबर आहे. इडली, हो, इडली बी खाऊन बघतो.
वाईट.
इडली पण एक नंबर आहे मित्रांनो. पण काही पण म्हणा, बाहेर आलं ना, आपल्या गावाकडच्या जेवणाची आठवण येते म्हणजे येतेच. शेवटी गाव ते गावच असते मित्रांनो. कुठं बी फिरा तुम्ही, गावाकडल्या जेवणाची चव ही बाहेर येत नसते.